लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. जर ई के वाय सी करताना तुमच्याकडून चूक झाली असेल तर अजिबात काळजी करू नका. सहा तारखेचा जी आर आलेला असून सहा तारखेपासून मोबाईलवरून ई के वाय सी दुरुस्तीची सुविधा सुरू करण्यात आली आहे. आता मोबाईलमधून ई के वाय सी दुरुस्ती कशी करायची ते पाहूया. सर्वप्रथम मोबाईलवरून Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in या वेबसाईटवर जा. वेबसाईट उघडल्यानंतर ई के वाय सी दुरुस्तीचा नवीन पर्याय दिसेल. हा पर्याय फक्त त्या लाभार्थ्यांसाठी आहे ज्यांची ई के वाय सी करताना चूक झाली होती. आधार क्रमांक टाका, कॅप्चा भरा आणि मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करा. ज्यांची ई के वाय सी चुकीची आहे त्यांनाच ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा. पुढे ए आणि बी असे दोन पर्याय दिसतील. दोन्ही पर्यायांसाठी नाही निवडा. ॲक्सेप्ट करून सबमिट करा. अशा प्रकारे तुमची ई के वाय सी यशस्वीपणे दुरुस्त होईल. ही महत्त्वाची माहिती इतर लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. काही अडचण असल्यास कमेंट करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.